नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये जबरदस्त पद्धतीची आपल्याला लागवडची माहिती जाणून घ्यायची. Z nine मराठीवर सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. पाच ते सहा पिकांची आपल्याला माहिती खूप कमी मिनिटामध्ये जाणून घ्यायची, तर याच्यासाठी आपल्याला लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब ठोकायचं आहे, लाईक करायचं आहे आणि इथून पुढच्या जबरदस्त कंटेंटसाठी तयार राहायचं आहे. मित्रांनो, पहिलं पीक ते म्हणजे भेंडी लागवड. भेंडी लागवड करत असताना साडेचार फुटी सरीचा वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ड्रिपचा वापर करायचा आहे, कारण की ड्रिपनी जर औषधं भेंडीला गेले तर जबरदस्त पद्धतीचा त्याला जबरदस्त अशी भेंडी लागणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. रात्रीचा आपला व्हिडिओ हा शूट होतोय. तर मित्रांनो, पहिलं पीक म्हणजे भेंडी लागवड. साडेचार फुटी सरी वापर करायचा आहे. एलोरो चांगल्या पद्धतीचा मायको अशा ज्या व्हरायटी आहे त्याचा वापर करून ड्रिपचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, दुसरं पीक आणि ते म्हणजे महत्त्वाचं टोमॅटो लागवड. साडेपाच किंवा चार फुटी सरी, साडेचार साडेपाच अशा दोन पद्धतीच्या सरीचा वापर करून कोणत्याही पद्धतीचं टोमॅटोची लागवड करायची आहे. दहा सत्तावन्न विरांग इतर ज्या चांगल्या पद्धतीच्या व्हरायटी आहे त्यांचा वापर करून आपल्याला टोमॅटोची लागवड करायची. तर मित्रांनो, तिसरं आणि महत्त्वाचं पीक ते म्हणजे ढोबळे लागवड. आता ढोबळे लागवडीसाठी देखील त्याच पद्धतीचा मंचिंगचा वापर करून, सरीचा वापर करून चांगल्या पद्धतीचं नियोजन आपल्याला करायचे. चौथं पीक ते म्हणजे टरबूज लागवड. एक जानेवारीपासून आपण टरबूजाची देखील लागवड करू शकतो मित्रांनो. पुढे चालून जबरदस्त पद्धतीचा बाजारभाव आपल्याला त्याला दिसू शकतो. आपण पाट पाण्यावर देखील करू शकतो किंवा ड्रिपचा वापर करून आपल्याला त्याला चांगल्या पद्धतीचं नियोजन करून टरबूजाची लागवड ही नक्की करायची. मित्रांनो, चौथं आणि महत्त्वाचं पीक ते म्हणजे कारले लागवड. एक जानेवारीपासून आपण कारले लागवडची देखील माहिती घेऊ शकतो. कारले लागवड आपण त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं नियोजन करून त्याला एक मांडव टाईप करून कारल्याची देखील आपण लागवड करू शकतो. मित्रांनो, पाचवं किंवा सहावं महत्त्वाचं पीक ते म्हणजे गाजर लागवड. गाजर लागवड करत असताना पाट पाण्यावर करायचे, त्याच्यामध्ये जबरदस्त पद्धतीचं नियोजन करून गाजराला देखील पुढे चालून चांगल्या पद्धतीचा आपल्याला बाजारभाव दिसून येणार आहे. तर हे जे महत्त्वाचे पीक होती कसे वाटले कमेंटमध्ये नक्की व्हिडिओ सांगायचा आहे. लाईक करायचा, चॅनल सबस्क्राईब करायचा, जास्तीत जास्त शेअर करायचा. माहिती खूप महत्त्वाची होती. नवीन वर्षात जबरदस्त पद्धतीची या पिकांची आपल्याला प्लॅनिंग करायची.